यात्रा कमिटीचे अध्यक्ष सरपंच शिवराम गाडगे आपल्या मान्यवरांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बोरी खोऱ्यात पंचायत समितीचे उमेदवार माननीय राजू शेठ बाळासाहेब गाडगे आपला त्या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर बोरी खोरे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार जयश्रीताई खटावे आपला त्या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर बोरी खोऱ्यात पंचायत समिती गटाच्या उमेदवार माधुरीताई निकम आपला त्या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतोय. त्या त्या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर या यात्रेच्या निमित्तानं रामदास शेठ गाडगे, त्याचबरोबर सुनील पवार आपला त्या ठिकाणी सन्मान होतोय, आपल्याला आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर गाडा नंबर दोन पासष्ट हजार रुपये ज्यामध्ये ज्यांचा चालक आहे माननीय सुरेश शेठ, दत्ता शेठ आणि सुनील शेठ किसन गाडगे आपल्या त्या ठिकाणी सुनील शेठ गाडगे आपला सन्मान होतोय. स्वपन शेठ गाडगे, सुनील शेठ गाडगेंचा सन्मान करायचा पाठीमागे. त्याचबरोबर सुनील शेठ पवार आपल्या त्या ठिकाणी सन्मान होतोय, सन्मान करून घ्यायचा आहे पाहिजे. त्याचबरोबर सचिनजी निलक आपल्या त्या ठिकाणी सन्मान होतोय, आपणही आपला सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर त्यांच्या सदस्य आलेले सर्व सहकारी मित्रमंडळी, त्याचबरोबर निमगाव सावा ग्रामस्थ आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपलं या ठिकाणी निमगाव सावा देवस्थान ट्रस्ट आणि निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत, हार्दिक आभार.
एक सूचना आहे, त्या महिलाचा सन्मान होणार आहे, त्याची आपण नोंद घ्यायची.
आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालात त्यांच्या वतीने अनाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. या ठिकाणी संग्राम डोंगरे त्यांच्या वतीने अनाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं स्वागत. त्याचप्रमाणे वडगाव कांदाळे गावचे अध्यक्ष सरपंच शरद शेठ पाचपुते, त्याचप्रमाणे अभिषेक दादा बोटके, त्याचप्रमाणे युनिक मोबाईल शॉपीचे सर्वे सर्व प्रवीण दादा तिलक, त्याचप्रमाणे बत्तीशेठ भोर छोटे मांगोडे, आपण सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झाला. आपलं सचिन भाऊ, आपलं सर्वांचं मनापासून स्वागत.
चौदा सेकंद चौदा.
या घाटामध्ये या यात्रेचे शोभा वाढवणाऱ्या सर्व बैलगाडा प्रेमी महिला भगिनी, पुरुष बांधव, पुणेकर, मुंबईकर, चाकणकर मंडळी, त्याचबरोबर निमगाव सावा पंचक्रोशीतील आजूबाजूतील सर्व बैलगाडा प्रेमी आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. आपलं पुनश्च एकदा या ठिकाणी निमगाव सावा देवस्थान ट्रस्ट आणि निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
प्रसिद्ध फायनल सम्राट हो बाबा
मान्य श्री भास्कर शेठ गाडगे, आपला विनंती की आपलाही या स्टेजवरती सन्मान होते, आपण त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
त्याचबरोबर सनी भैया भोर आपल्याला या ठिकाणी उपस्थित झाला, आपला सन्मान होता, आपण आपला सन्मान स्वीकारायचा. त्याचबरोबर किल्ले शिवनेरीचे शिलेदार आमदार शरददादा सोनवणे व यांच्या विशेष प्रयत्नातून
तेरा सेकंद तेरा. या ठिकाणी प्रसिद्ध भाजीपाल्याचे व्यापारी विनायक भाऊ कचरे अनाऊन्सरसाठी दोनशे रुपयाचे बक्षीस स्वागत.
या ठिकाणी किल्ले शिवनेरीचे शिलेदार आमदार शरददादा सोनवणे, त्याचबरोबर निमगाव सावा गावातील सहकारी मित्रमंडळी यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी प्रथमतः खंडोबा रोडच्या डांबरीकरणासाठी शरददादा सोनवणे मिळून पन्नास लक्ष रुपये मंजूर झाले होते. आणि आता यानंतर पुन्हा एकदा खंडोबा रस्ता कॉन्क्रिटीकरणासाठी या ठिकाणी पन्नास लक्ष रुपये निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे. या ठिकाणी निमगाव सावा यात्रा कमिटी आणि निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीनं शरददादा सोनवणे आमदार किल्लेदार शिवनेरी यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.